च्या प्रचाराच्या निमित्तानं आज विशालदादा या आपल्या दरीबडची नगरीमध्ये उपस्थित झालेले आहेत. मित्रांनो, गेले 15-20 दिवस आपण बघतोय की जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीचं घडामोडी चालू आहे. तसं वास्तविक पाहिलं तर विशालदादा आम्ही भाजपचे कट्टर समर्थक, पण आमचे नेते विलासराव जगताप साहेबांनी निर्णय घेतला की भाजप पक्षामध्ये जो चाललेला भ्रष्टाचार आहे किंवा जो अन्याय आहे ते जगताप साहेबांना मान्य न झाल्यामुळं जगताप साहेबांनी सर्व समर्थकांची बैठक घेऊन पूर्ण पाठिंबा विशाल पाटील यांना जाहीर केलेला आहे. त्यामुळं आमचे आणि विशाल पाटील साहेबांचे जुने ऋणानुबंध आहे की मागच्या वेळी देखील प्रतीक दादा उभा राहिले, त्यावेळी देखील आम्ही प्रतीक दादांचंच काम केलेलं आहे. त्यावेळी भाभी आल्या होत्या, आम्ही भाभींना विनंती केली की भाभी, आम्ही बरेचसे दिवस झाले काँग्रेसमध्ये आहे, पण आपल्या ह्याच्यामधून फंड वगैरे आम्हाला मिळाला नाही. त्यावेळी भाभीने आमची खंत लक्षात घेऊन जे महादेव मंदिरासमोर जे सभामंडप आहे ते खासदार प्रतीकदादा पाटलांच्या ह्याच्यामधून झालेलं आहे. त्यामुळं दादा, काही लोकांच्या मनामध्ये शंका कुशंका आहे, पण आज ही निवडणूक जनतेनं हातात घेतलेलं आहे. आज लोकांना पक्ष पार्टी याच्याशी काही देणं घेणं नाही. आज विशाल पाटील जिल्ह्याचा खासदार झाला पाहिजे ही सर्वसामान्य जनतेची भूमिका आहे आणि ती भूमिका साध्य करण्यासाठी सर्वच तळागाळातील आज कार्यकर्ते तुमच्या पाठीशी आहेत. त्यामुळं काही लोकांच्या मनामध्ये शंका कुशंका आहे की बाबा आनंदराव पाटील वगैरे मध्ये काम करणार का, पण या दरीबडची नगरीमध्ये विशालदादा आज तुम्हाला शब्द देतो, या दरीबडची गावातील जे आमचे विरोधक असतील, कोणी असतील, तर आम्ही सर्व तुम्ही आम्ही एकाच घरातील असं समजून तुम्हाला पूर्णपणे दरीबडची तुमच्या पाठीशी राहील हा आम्ही तुम्हाला शब्द देतो. आणि या जत तालुक्यामध्ये सर्वात मताधिक्य कुठं असेल तर तुम्हाला दरीबडचीमध्ये दिसेल. एवढंच बोलून मी थांबतो. जय हिंद, जय भारत.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.